Good morning. फुलं किती भारी उमललेत बघ येड्या. पाडशील मला. वाव. Leo काय बघतोस? झाड तोडायचंय. बकरी बकरी झाडं खायला लागली पाला. पाणी प्यायचंय. हा चल. गेले गुरं, चल. चल जेवण करायला बस, चल. काय घ्यायचंय तुला? Good evening. दिंडी आली गावात, दिंडीचा आवाज येतोय तर Leo त्याला भुंकतोय. स्पीकरवर आवाज येतोय तर.
Leo कसा बघतोय दिंडीला. ग बाळा. गाडीत आलेत काही लोक, छोटे छोटे पोरं. आज एकादशी आहे ना. Leo किती आतुरतेने पाहतोय. Leoच्या अंगणात बघा, इथे एका चिमणीने घरटं केलंय ह्या गुलाबाला. आता इकडं दुसऱ्या गुलाबाला पण घरटं करायचं काम चाललंय. आजच सुरुवात केली. किती छान फुल आलंय बघा. याचे लय कलर बदलतात. आधी पिंक असतो फेंट, नंतर डार्क डार्क होत जातो. किती आलेत. Leo काय करतोस तू? वाळायला लागले आता फुलं. हे चिमण्यांना पाणी प्यायला. मम्मीला हाका मारतोय ना? बोलो मम्मीला, बोलो मम्मी, तुला बोलवतोय Leo. तीन तीन घरटेत Leoच्या अंगणात सध्या. मम्मी तुला काय म्हणतोय Leo? पण ते घरटे इतके उंच बांधतेत आणि त्याला दरवाजाच ठेवीत नाही. लय छोटीशी जागा, ते बघताच येत नाही. हा, ते चिमण्याच लय छोटे आहेत. मम्मी तुला हाका मारतोय Leo.
काय Leo? काल ते काच बशीन आलं तर काय आलं, काच बशीन आलं.
मम्मीला बोलवतोय. गुरांचा आवाज येतोय ना, गुरं आले तर रानातून.
गुरं कुठं, कुणाचे गुरं चाललेत कुठं आणि याचाच चाललाय तरफडा. इकडूनच यायचेत का? इकडूनच येणार आहेत. इकडचे आहे. Leoची धावपळ बघा.
ए काय
गुरांना भुंकतोय.
गुरं आले का लय गेले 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 गेले.
गेले गेले. सकाळी पण भुंकावं लागतं याला गुरं रानात जाताना. गुरं आता घरी आले तरी भुंकावं लागतं नाही का Leo? चल गेले. हे बघा Leoच्या रानातल्या मुगाच्या शेंगा. Leo खायचे तुला शेंगा? ये इकडं चल. त्याला नाही आवडत. धर शेंग धर. Leoला हरभरा आवडतो रानातला ओला, शेंगा नाही आवडत. गुरं प्रत्येकाच्या गुरांसोबत त्यांचे त्यांचे डॉग आहेत, त्यांना भुंकवतोय Leo. शेंगा खा म्हणलं तर खात नाही. कुंड्या किती छान दिसत आहेत. गेल्या ना भाऊ, गेल्या. बैलगाडीला भुंकतोय Leo. बैलगाडीतले लोक कसे बघतात Leo तुझ्याकडं? मुख काढायला लागले काय हे?
दिसतोय शेंगा
आमच्या याला पण थोड्या थोड्या आल्यात. हां, ये इकडं, चल हळूच. चल, जेवण करता करता मध्येच पळतोय. चल, गेले ते Leo.
लय दिसतं त्याला तवाच काहीतरी. पहिले चल चला.
Leo गेलाय रानात शिकरायला. जरा शेण पडलंय रस्त्यावर. केली कशी? बघा काय चाललंय. चप्पल घेतली त्यांनी, चप्पल द्याय नाही मला. लोट्या चप्पल दे Leo. चप्पल तुट ना. जर्मन भाऊ आहे तू, तू अशी चप्पल खाणार का? धरला धरला, खेळ म्हणतोय. देत नाही, देत नाही, देत नाही. धरला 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 धरला. दे इकडे चप्पल, चल. दे Leo तुझे दात. दात टोचतोय तिकडं. धरला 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 धरला. आता खेळ चालू झालाय बरं का रात्रीचा. याला कधी पण खेळायला आवडते. दिवस चालू होतो याचा, याला रात्र कळत नाही, दिवस कळत नाही. नाही गेली हो, नुसतं खेळायचं असतं, नुसतं खेळायचं असतं. एवढी एनर्जी येते कुठून? Leo मेले जेवण केलंय हो, पळायला नको लावू तू. बस खाली, बस बस. जंप मारतोस.
घोड्या. चला, मी आता Leoकडून घेते चप्पल. इकडे बघ. चलो bye, good night. <laughs> Good night म्हणताल सगळ्यांना. डोळे चमकते. एक मिनिट. Good night.